उपमुख्यमंत्री eknathshindeंच्या नाशिक दौऱ्यात संशयास्पद ड्रोन आढळला होता. शिंदेंच्या सुरक्षेत त्रुटी राहिल्यानं आता चर्चा रंगू लागल्या. अनधिकृतपणे ड्रोन उडवणाऱ्याला पोलिसांनी ताब्यातही घेतलंय. दरम्यान हा घातपाताचा प्रकार असू शकतो अशी शंका मंत्री संजय शिरसाटांनी व्यक्त करत सरकारनं हे प्रकरण गांभीर्यानं घेण्याची मागणी केली आहे.
शिंदेंच्या हेलिकॉप्टर जवळ ड्रोनच्या घिरट्या, सुरक्षेत चूक की घातपात? संजय शिरसाटांनी व्यक्त केली शंका. उपमुख्यमंत्री eknathshinde या हेलिकॉप्टरनं नाशिक दौऱ्यावर आले होते. आदिवासी भागातील हिवाळी गावातल्या शाळेला भेट देऊन शिंदेंनी दौऱ्याची सुरुवात केली. हर्सुल इथं शिंदे हेलिकॉप्टरनं उतरले. नेमकं त्याच वेळी परिसरात एक ड्रोन घिरट्या घालत होतं. एकनाथ शिंदेंचं व्हिडिओ चित्रीकरण करणारं ड्रोन पाहून मात्र पोलिसांची त्रेधा तिरपीट उडाली. ग्रामीण पोलिसांनी परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेऊन तातडीनं ड्रोनसह त्याच्या पायलटलाही ताब्यात घेतलं. मात्र या प्रकरणावरनं शिवसेनेचे नेते आणि मंत्री संजय शिरसाट यांनी थेट घातपाताचा संशय व्यक्त केला आहे. शिंदेंच्या जीवाला धोका असून गृह विभागानं याची गंभीर दखल घेतली पाहिजे अशी मागणीच शिरसाट यांनी केली आहे.
eknathshinde पूर्वी सुद्धा नगरविकास मंत्री असताना, गडचिरोलीचे पालकमंत्री असताना त्यावेळेला सुद्धा त्यांना अनेक धमक्या आलेल्या आहेत. थ्रेटिंगच्या घटना घडलेल्या आहेत. ठाण्यामध्ये काही लोक पकडले गेले. सरकारने याच्याकडे गांभीर्याने पाहिलं पाहिजे. मला वाटतं eknathshinde साहेबांच्या जीवाला जो धोका आहे तो आताही टळलेला नाही, म्हणून कालचा जो ड्रोन उडला आहे त्याबद्दल गांभीर्याने सरकारने घेतलं पाहिजे.
शिवसेनेनं यावर आक्षेप घेतल्यानंतर पोलिसांकडनं स्पष्टीकरण समोर आलंय. कुठलाही ड्रोन उडवण्यासाठी पोलिसांची परवानगी आवश्यक असते, त्याचे काही नियम अटी सुद्धा असतात. मात्र शिंदेंच्या दौऱ्यावेळी उडालेलं ड्रोन त्यांच्या चित्रीकरणासाठी होतं, त्यात कुठलाही संशयास्पद प्रकार नव्हता असं स्पष्टीकरण पोलिसांनी दिलंय.
हेलिपॅडच्या तिथे जवळपास एक छोटा फोटो स्टुडिओवाले वापरतात अशा प्रकारचा ड्रोन आम्हाला बंदोबस्तामध्ये आढळला होता आणि तो उडवण्याच्या तयारीत असतानाच त्या इसमाला ताब्यात घेण्यात आलं. ड्रोनही तात्काळ ताब्यात घेण्यात आला. त्याला तिथल्या लोकल फोटो स्टुडिओ वाल्या ओनरने पाठवलेलं होतं, ते कुणाच्या सांगण्यावर पाठवलं होतं, तपास सुरू आहे. परंतु पॉलिटिकली शूटिंग करतात किंवा फोटो स्टुडिओचे लोक जे हे करतात, फोटो किंवा व्हिडिओ करण्यासाठी करतात, अशा स्वरूपाचं होतं. संशयास्पद असं काही वेगळं काही नव्हतं. त्या दोघांना ताब्यात घेण्यात आलं.
ड्रोनवरनं राजकीय प्रतिक्रिया उमटत असल्या तरी सर्वसामान्यांनी ड्रोन उडवताना काळजी घेणं महत्वाचं आहे. अडीचशे ग्रॅमपेक्षा जास्त वजनाचं ड्रोन डिजिटल स्काय प्लॅटफॉर्मवर नोंदणी करणं आवश्यक आहे. हा एक प्रकारचा सरकारी प्लॅटफॉर्म आहे जिथं ड्रोनची परवानगी आणि नोंदणी प्रक्रिया केली जाते. विशेष परवानगीशिवाय ड्रोन उडवणं, बंदी असलेल्या क्षेत्रात ड्रोन उडवणं किंवा अनधिकृत उद्दिष्टांसाठी ड्रोन वापरणं हे गुन्हेगारी स्वरूपाचं मानलं जातं.
आकाशात ज्यावेळेस ड्रोन फ्लाय होत आहे त्या ड्रोनमुळे खाली असणाऱ्या मनुष्याला काही धोका निर्माण होऊ नये, संपूर्ण नियम पाळण्यात यावे, संपूर्ण नियमाची माहिती घ्यावे. डायरेक्टर जनरल सिव्हिल एव्हिएशनने, लोकल प्रशासनाने आणि शासनाने जे नियम दिले आहेत त्याचे तंतोतंत पालन करावे आणि आपले छंद जोप जोपासावे अशी विनंती करतो.
एकनाथ शिंदेंचं हेलिकॉप्टर उतरत असताना ड्रोननं घिरट्या घातल्या. त्यावर संजय शिरसाट यांनी संशय व्यक्त केल्यामुळं या विषयामध्ये राजकीय चर्चा सुरू झाल्या आहेत. योगेश खरे, Zee चोवीस तास, नाशिक.